नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी sumit, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनल कोणी शेतकरी मित्र नवीन असेल सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, आलं सोयाबीन सोंगणीला नाही काय, जसं माझं सोयाबीन आहे इनोवेज एकशे आठ ना मालविका, आपण इनोवेज एकशे आठमध्ये आहो. तर बघा शेतकरी मित्रांनो, यंदा सोयाबीनला खूप नुकसान झालं आणि ॲव्हरेजही उतरला आणि पूर्ण घट आली. आता हे नॅचरल पद्धतीने झालं शेतकरी, म्हणजे निसर्गानं निसर्गिक आपत्ती आली. परंतु आता आपलं सोयाबीन आपल्याला सोंगावंच लागेल, काढावंच लागेल. तर काही शेतकरी मित्र गडबड करतात. ज्या शेतकऱ्यांचं सोयाबीन सोंगणीला आलेलं आहे आणि थोडंफार पाणी निघून गेलेलं आहे पण फसन आहे, तरी ते त्याच्यात सोयाबीन सोंगतात. तर काय होते शेतकरी मित्रांनो, याच्यात आपल्याला खर्च जास्त लागतो, खर्च करणं टाळा शेतकरी मित्रांनो. आता काही शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की बा आपलं आपलं सोयाबीन सोंगणीला आलेलं आहे, शेंगा फुटणार. तर शेंगा फुटत नाही शेतकरी मित्रांनो. बघा आता समजा आता ह्या झाडाच्या शेंगा आहे बघा, पूर्ण काही शेंगा वाळलेल्या आहे, शेंड्यावरच्या शेंगा वाळलेल्या आहे, है ना, आणि काही मधातल्या शेंगा पिवळ्या आहे. पण हे जे खोड आहे, हे जे डांगी आहे, हे हिरवी आहे. हे हिरवी जोपर्यंत आहे तोपर्यंत ह्या शेंगा फुटणार नाही शेतकरी मित्रांनो. एकदा हे वाहिली त्यानंतर ह्या शेंगा फुटणार, पण याची पर्सेंट फुटण्याचे पर्सेंटेज नाही कमी आहे याच्यात. आता काही बघा सोयाबीन सोंगणीला कसं येते, पहिले शेंग पिवळी पडते, पिवळी पडल्यानंतर ते अशी वाढते, पण डांगी हिरवीच राहते. जोपर्यंत हे वाढत नाही, मोडणीस येत नाही, मोडणीस आल्यानंतरही दोन तीन दिवसांना ते शेंग फुटत नाही शेतकरी मित्रांनो, हे फोतर वाहिल्याशिवाय. कारण की इनोवेज एकशे आठ मध्ये शेंग फुटण्याचे प्रमाण कमी आहे, फार कमी आहे. आणि जास्त दिवस झाले तर शेंगा फुटतात. पण आता बरेचसे शेतकऱ्यांच्या सोयाबीनला शंभर दिवस आहे, एकशे पाच दिवस आहे, तरी सोयाबीन कसं आहे, पिवळा आहे, सोयाबीनचे पिवळे पानं आहे आणि याचच आहे सो सोंगणीला नाही काय. काही भागात सोयाबीन लवकर येते सोंगणीला जमिनीनुसार, पण वयाने आल्यानंतरच सोयाबीन सोंगा शेतकरी मित्रांनो, माझं असं म्हणणं आहे. कारण की आता बरेचसे शेतकऱ्यांच्या सोयाबीनमध्ये तणनाशक सक्सेसफुल नाही झाले, कचरा असेल, कचरा कापणीलाही गडबड करतात. आता काय करा शेतकरी मित्रांनो, पूर्ण वयाने येऊ द्या, वयाने आल्याशिवाय कचरा कापू नका. याच्यातही खर्च जास्त लागतो, मजूर कामच नाही करत, मजूर काम नाही करत. काय बाबा किती फसन आहे आणि काय किती किती कचरा आहे असंच लावतात. मजूर काम नाही, आपला खर्च वाढतो. म्हणजे जे दोन दिवसाचं काम एका दिवशी व्हायला पाहिजे, कारण की मोठे मोठाच कचरा कापतो आपण, मोठी ज-, चार चार तासात देतो नाही का, तो एकदम निन्नासारखं थोडी कापतो आपण.
तर त्याच्यात काय होते, बरोबर कापल्या नाही जात. आणि अशा सोयाबीनमध्ये जसं माझंच हे बघा हिरवं, अशा सोयाबीनमध्ये व्यवस्थित दिसतही नाही आणि फसन आहे आपल्या शेतामध्ये. आता फसन आहे का तर दोन दिवस तर झाले शेतकरी मित्रांनो पाणी येऊन गेला, त्या दोन तीन दिवसात किती वायनी येईल, आठ दहा आठ दहा दिवसात पूर्ण हे पाला गळून जाईल आणि तुम्हाला व्यवस्थितरित्या शेतामधलं दिसणार आणि व्यवस्थित कचरा कापून होणार पूर्ण सायलेंटली, कोणतंच नुकसान नाही, तोडून नाही होणार. आणि सोयाबीन सोंगायला वयानीच पाहिजे. तुम्ही जर ओल्यातनी सोंगलं तर ते माती टिकून येते, सोयाबीनमध्ये माती होते. हार्वेस्टरनं काढत तर याच्यापेक्षा वयानी पाहिजे, नाही काय. थोडंसं धीर धरा, हार नका मानू शेतकरी मित्रांनो, सगळं व्यवस्थित होते. असंच वातावरण राहत नाही, नाही तर जे काही आपल्याला सोयाबीन होईल ते होईल, अशी भरण आहे आपली सध्याच. गडबड करू नका सोंगणीला, सोयाबीन गडबड करू नका. पूर्ण शेंगा म्हणजे येऊ द्या सोंगणीला. आणि मालिका उन्नती इनोवेज एकशे आठ याच्या काही शेंगा फुटत नाही. हे बघा, हे असं सोयाबीन आहे. आता हे ओलसर आहे, हे गोलाकार याच आहे, लंबुका दाणा आहे. हे गोलाकार आला तर अजून याचा आकार लहान होतो. तर काळजी घ्या आपल्या सोयाबीनची. समोर पाणी सांगितलं आहे ते चार पाच तारखेला तो काही पाणी सगळीकडे राहणार नाही आहे. पाहू आता वातावरणच निसर्ग आहे, पहिलेच तर पाणी यायला समोरही पाणी अजून राहू शकते, नाही का. बघा आता तुरी जर तुरी असेल तुमच्या, तुरीलाही फवारणी करून द्या शेतकरी मित्रांनो. हे बघा, हे थोडंसं एक तास लावलेलं होतं मी या तुरीवर, पाण्या गुंडाळण्याने अळी आहे, तर एक फवारणी करून घ्या कीटकनाशकाची. तर असं म्हणतो मी, घ्या काळजी आपली नाही सोयाबीनची. तर पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आपण. धन्यवाद.